पंढरपुरातील चंद्रभागेत बुडता बुडता 45 वारकऱ्यांचे जीव वाचवण्याचे मौलिक कार्य जीवनरक्षकांनी केले. आषाढी वारी काळात चंद्रभागा नदीत स्नानासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होती. यातच नदीला भरपूर पाणी आल्याने भाविकांच्या सुरक्षतेचा प्रश्न होता. यात्रा कालावधीत कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने डोळ्यात तेल घालून काम केले. यंदाच्या आषाढी वारीत वारकऱ्यांच्या सुरक्षतेसाठी 24 यांत्रिकी बोटीच्या माध्यमातून 7 टीमद्वारे 300 कर्मचारी व स्वयंसेवक दिवसरात्र चंद्रभागा नदीपात्रात काम करत होते. 300हून अधिक होड्या चालकांनी नदीपात्रात भाविकांना सेवा पुरवल्याने जीवितहानी टाळण्यात मदत झाली आहे. आषाढी वारीसाठी पंढरपुरात आल्यानंतर वारकरी चंद्रभागा नदी स्नानाला विशेष महत्त्व देतात. त्यामुळे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रशासनाने वारकरी स्नान करताना नकळत बुडून जीवितहानी होऊ नये म्हणून योग्य त्या उपाययोजना करत यात्रा कालावधीत 45 वारकऱ्यांना बुडताना वाचविण्यात जीवनरक्षकांना यश आले. वारकऱ्यांच्या सुरक्षतेसाठी सोलापूर, कोल्हापूर, पुणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या समन्वय विशेष पथकाने चंद्रभागा नदीपात्रात तैनात करण्यात आले होते. या सर्वात मिळून तब्बल 300 जीवनरक्षकांचे पथक होते. 24 यांत्रिकी बोटीच्या साह्याने नदीपात्रामध्ये अहोरात्र गस्त घालण्यात आली. वारकऱ्यांनी नदीपात्रातील खोल पाण्यात जाऊ नये यासाठी स्पंज बॉल साखळीच्या साह्याने नदीच्या पाण्यावर 3 किलोमीटर लांब फ्लोटिंग बॅरिगेट्स देखील उभारण्यात आले होते. आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत चंद्रभागा नदीत संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी SDRF, NDRF आणि कोल्हापूर येथील वजीर रेस्क्यू फोर्स पथक तैनात करण्यात आले होते. स्वयंचलित रेस्क्यू बोट देखील कार्यरत ठेवण्यात आला होता. होडी चालकांनी देखील भाविकांच्या सुरक्षतेसाठी प्रशासनाला खूप मोठे सहकार्य केले. होडीत लाईफ जॅकेटच्या उपलब्धता होती. होडीत बसताना लाईफ जॅकेट परिधान करणे बंधनकारक करण्यात आले होते. त्यामुळे देखील जीवितहानी टाळण्यात मदत झाली.